सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता रेश्मा, ऋतुजा आणि काकू हॉलमध्ये बसलेले असतात. रेश्मा म्हणते की काकू, सिंधू या ठिकाणाहून म्हणजे आपल्या घरातून निघून गेली आणि कृष्णा इथे आली, म्हणजे मला वाटतंय की ही सिंधूच आहे. ते ऐकून आता काकू म्हणते की रेश्मा, आजकाल तू खूप बोलायला लागली बरं का. तेव्हा आता ऋतुजा हसू लागते. तर काकू म्हणते की खरंच रेश्मा, तू आता जे बोलते ना ते मला पटायला लागलंय. काकू म्हणते की मला सुद्धा वाटतंय की ती नक्कीच सिंधू आहे. आणि तेवढ्यात भांडे पडण्याचा आवाज येतो. ते ऐकून काकू म्हणते की विनायका, आता या मुलीने अजून काय करामत करून ठेवली काय माहिती. आणि आता ऋतुजा, काकू सगळेजण किचनमध्ये येतात. तर किचनमध्ये आता कृष्णाने सर्व भाज्या इकडे तिकडे फेकून दिलेल्या असतात आणि सर्व पसारा झालेला असतो. ते बघून काकू म्हणते की ऋतुजा, किचनमध्ये तर तू सुद्धा एवढा पसारा करत नाही. सिंधू आता कुकरचं झाकण काढण्यासाठी काठीने त्या झाकणाला डवचत असते. तेवढ्यात ते झाकण खाली पडतं आणि त्याचा पुन्हा आवाज होतो. ऋतुजा म्हणते की बघितलं का वहिनी, मी तुम्हाला सांगत होते ना, ही सिंधू नाहीच आहे. ऋतुजा म्हणते की सिंधू एवढी छान स्वयंपाक करायची की इकडच्या भिंतीपासून इकडच्या भिंतीला सुद्धा कळत नव्हतं, एवढा ती छान स्वयंपाक करायची. ऋतुजा म्हणते की जेवण तर ती एकदम सुरेख बनवायची, तेव्हा नक्कीच ही सिंधू नाहीये वहिनी. इकडे आता रत्नाकर आणि राघव राजश्री शेजारी बसलेले असतात. रत्नाकर म्हणतो की राजश्री, अगं आज सिंधू तुझ्यासाठी पुरणपोळी बनवणार आहे. हसतच राजश्री म्हणते की खरंच? तर रत्नाकर म्हणतो हो. तर आता राजश्री राघवचे आभार मानते आणि म्हणते की राघव, तू दिलेला शब्द पाळलास आणि सिंधूला घरी घेऊन आलास. राघव म्हणतो की आई, मी तुझ्यासाठी काहीही करू शकतो, तुला माहिती आहे का? तर राजश्री म्हणते मला माहिती आहे राघव. राघव म्हणतो की आता मी माझा शब्द पाळलाय, तेव्हा आता मला तुझ्याकडून एक वचन हवे आहे. राजश्री म्हणते वचन? राजश्री म्हणते बोल ना राघव, काय करू मी? तर राघव म्हणतो इथून पुढे तू तुझ्या तब्येतीची व्यवस्थित काळजी घेशील. रत्नाकर म्हणतो की आणि काहीही तक्रारीशिवाय ही औषधं घेईल आणि स्वतःला त्रास करून घेणार नाही, असं हिच्याकडून वचन घे राघव. तेव्हा आता राजश्री राघवला वचन देते. इकडे आता किचनमध्ये सिंधूने बटाटे, कांदे, टोमॅटो सगळे काही खाली फेकून दिलेले असतात. तेवढ्यात रत्नाकर किचनमध्ये येतो आणि तो सर्व आता झालेला तमाशा बघून रत्नाकर सगट सगळेजण कृष्णाकडे बघू लागतात. रत्नाकर म्हणतो की कृष्णा, हे सर्व काय आहे? तर रडतच कृष्णा म्हणते की मी ट्राईंग केली पण मला काहीच नाही जमलं. सिंधूने आता तिच्या तोंडाला सुद्धा पीठ लावलेली असते. रडतच सिंधू म्हणते की आपण जेवण नाही बनवू शकलो. रत्नाकर म्हणतो मग हे अगोदरच सांगायचं ना. तेवढ्यात आता राघव तिथे येतो आणि म्हणतो काय चाललंय हे? इकडे आता कृष्णा म्हणते की खरं तर आपण सॉलिड स्वयंपाक करतो, पण आज आपल्याला काय झालं काय माहिती. तेव्हा आता रागाने राघव कृष्णाकडे बघतो. तर आता रत्नाकर म्हणतो की पण आता राजश्रीला आम्ही तर वचन दिलं, आता काय करायचं? तर तेवढ्यात लाईट जाते. तेव्हा आता कृष्णा रडतच म्हणते की ओ गॉड, आता काय करायचं? इकडे आता राघव सगळ्यांना त्यांच्या रूममध्ये जायला सांगतो आणि म्हणतो की मी बघतो लाईटला काय झालंय ते.
तेवढ्यात आता रेश्मा ही सिंधूला मेणबत्ती देते. सगळेजण आपापल्या रूममध्ये जाऊ लागतात. तेव्हा राघव म्हणतो की लाईट का गेली ते मी चेक करतो. इकडे आता सिंधू ही अंधारात हॉलमध्ये येते आणि मेणबत्ती पेटवून आता सगळीकडे लाईट लावत असते. तेवढ्यात दरवाजातून मधू तिथे येते आणि मधू इकडे तिकडे बघत विचार करते की लाईट का गेली असेल. आणि आता मधूचे लक्ष पाठमोऱ्या सिंधूकडे जाते. मधू आता अंधारात सिंधूला रेश्मा अशी हाक मारत म्हणते की रेश्मा अगं तू आहेस का? आणि आता रेश्मा अशी हाक मारतात, सिंधू काहीही बोलत नसते. तेव्हा मधू ही पुढे येते आणि सिंधूचा हात धरून रेश्मा असे म्हणतात, सिंधू ही मेणबत्ती समोर धरून आता मधूकडे बघू लागते. तेव्हा सिंधूला बघताच मधूच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. एकटक नजरेने घाबरतच मधू आता सिंधूकडे बघत असते. इकडे आता मधू खूप घाबरलेली असते आणि ततमम करत आपण आता धक्का लागून सिंधूला कसे दरीमध्ये लोटली ही सर्व आता मधूच्या डोळ्यासमोर येते आणि मधू ततमम करू लागते. तर सिंधू म्हणते की हो मीच आहे आणि मी मेलेलं माणसाचं भूत नाही, जिवंत माणूस आहे. तर आता सिंधू एक एक पाऊल पुढे येऊ लागते, तर मधू घाबरतच एक एक पाऊल मागे जाऊ लागते. सिंधू म्हणते की आणि तुमच्या चेहऱ्याचा रंग का उडालाय आणि तुम्ही मला बघून एवढे का घाबरताय, ओळखलं नाही का मला तुम्ही? तर अजूनच मधू ही घाबरलेली असते. तर आता मधू म्हणते की सिंधू तू कोण आहेस? तर सिंधू म्हणते की मी सिंधूच आहे, मी परत आली. मधू म्हणते की हे शक्यच नाहीये. तर सिंधू म्हणते की आत्ता मला सगळं आठवतंय, पण तुम्हाला एवढं घाबरायला काय झालं? सिंधू म्हणते की माणूस हा तेव्हाच घाबरतो जेव्हा त्याने दोन गोष्टी केलेल्या असतात. एक तर तो खोटं बोलत असेल, नाही तर तो मनातून त्याने काहीतरी लपवलं असेल. सिंधू म्हणते की तेव्हा मी इथे असताना तुम्हाला काय झालंय, तुम्हाला पाणी हवंय का? मी तुम्हाला पाणी आणून देते. तेवढ्यात राघव तिथे येतो आणि आता मधू राघवकडे बघत म्हणते की राघव ही सिंधू परत आली. तेव्हा आता लगेच राघव मधूला म्हणतो की मी हिची तुझ्यासोबत ओळख करून देतोय, ही कृष्णा. आणि लगेचच राघव कृष्णाला म्हणतो की ही मधुराणी. सिंधू म्हणते की पुढचं आपण सांगतो आणि हा चिडका बिब्बा आहे ना, हा आपल्याला इथे घेऊन आलाय, त्याच्या आईला बरं नाही ना म्हणून. तर हसतच आता मधू राघवला म्हणते की राघव ही तर सेम आता सिंधूसारखी दिसते आणि बोलतेही तसंच. मधू म्हणते की एक सेकंद मला वाटलं सिंधूच आली, तर उड्या मारत आता कृष्णा म्हणते की बघितलं का चिडक्या बिब्ब्या आपण कशी ॲक्टिंग करतो ते. मधू म्हणते की एक मिनिट, पण ही इथे का आली आणि कशासाठी आली? तेव्हा राघव म्हणतो की आई आजारी आहे आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं सिंधूच आईला बरं करू शकते म्हणून मी हिला घेऊन आलो. राघव म्हणतो की आता तिची सिंधू बनण्याची प्रॅक्टिस सुरू आहे आणि रिषभ तिला ट्रेन करतोय. इकडे आता कृष्णा म्हणते की वाटलो ना तुला आपण सिंधूच आहे म्हणून आपण छान ॲक्टिंग करतोय. तर आता मधू म्हणते की पण एक मिनिट, तू मला का घाबरवलंस? तेव्हा आता कृष्णा म्हणते की मग मित्राच्या बायकोला कोणी घाबरवतं का? तर बोट करत सिंधू म्हणते की ए तू काही तिच्याबरोबर कांड तर केलं नाही ना? तर बोट करत आता सिंधू पुन्हा आता मधूला म्हणते की तू खरंच तिच्याबरोबर काही कांड नाही केलं ना? आणि मधू लगेचच सिंधूकडे बघू लागते. तर सिंधू म्हणते की ओ तू सायलन्स झाली म्हणजे तूच नक्की काहीतरी केलंय.
तर आता सिंधू ही मधुला बाजूला नेते आणि म्हणते की मी तुझं हे सिक्रेट कुणालाच सांगत नाही, सांग तू काय केलं तिच्यासोबत. तर आता इकडे राघव पुन्हा कृष्णाला ओढतो आणि म्हणतो की मी तुला काय सांगितलंय? तर कृष्णा म्हणते की माहिती आहे आपल्या घरच्यांना त्रास द्यायचं नाही म्हणून ना, पण तूही आपल्याशी इज्जतीच वाग. तर आता राघव म्हणतो की ठीक आहे कृष्णा, पण मधु राणी आता मुंबईवरून आली, ती थकली असेल, तिला आराम करू देत. राघव कृष्णाला म्हणतो की तू तिला घाबरवू नकोस, तू तुझं काम कर, मी माझं काम करतो. इकडे आता घाबरतच पटकन मधू तिच्या बेडरूममध्ये जाऊन शकुंतलाला कॉल करते आणि सिंधूसारखी दिसणारी ही कृष्णा बनून तिथे आल्याची सर्व हकीकत आता मधू ही शकुंतलाला सांगते. तेव्हा आता शकुंतला म्हणते की हे शक्यच नाही आहे, त्या जंगलात एकतर त्या सिंधूला आता वाघाने खाल्ला असेल किंवा एकतर ती तिची बॉडी तिथे कुजली असेल, तेव्हा तू काही काळजी करू नकोस. पण लगेचच इकडे मधू म्हणते की त्या सिंधूचं लक जर चांगलं असेल आणि ती जर वाचली असेल तर. मधू म्हणते की ती जर वाचली असेल आणि आपल्याला बदला घ्यायला आली असेल तर. तेव्हा शकुंतला म्हणते की मैना राणी, तुम्ही तुमच्या डोक्यातलं जळफट अगोदर काढून टाका. शकुंतला म्हणते की आणि त्या राघूच्या दिलात कसं तुम्हाला शिरता येईल ना ते तुम्ही बघा, त्याचा तुम्हालाच फायदा होणार आहे. शकुंतला म्हणते की आणि एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा मधुराणी. शकुंतला म्हणते की जोपर्यंत ती सावी आपल्या ताब्यात आहे तोपर्यंत आपल्या केसालाही कोणी धक्का लागू शकत नाही. ती सावी आपला हुकमी अक्का आहे, तुमच्या येतंय का ध्यानात? तर मधू म्हणते हो. शकुंतला म्हणते की तुम्हाला जर शंका वाटत असेल तर तुम्ही त्या कृष्णाची परीक्षा घ्या. तेव्हा आता मधू म्हणते की ॲक्च्युली मी सुद्धा हाच विचार करत होते. फोन ठेवत आता मधू म्हणते की बघूयात मी आता मला काय करता येतंय ते. आणि आता मधू विचार करू लागते. इकडे आता रेश्मा ही सर्व किचन आवरून तव्यावर पुरणपोळी तयार करते आणि सिंधूकडे देत म्हणते की हे घे आणि राजश्री आईंना पुरणपोळी नेऊन दे. तर सिंधू आता दुसरा डबा शो बघत असते आणि त्यातील पुरणपोळी आता ताटामध्ये ठेवते. तेवढ्यात आता काकू तिथे येत म्हणते की रेश्मा हा काय प्रकार आहे? तेव्हा रेश्मा म्हणते की बघा ना, मी पुरणपोळी ही तयार केली आणि किचन साफ केलं आणि या सिंधूला पुरणपोळी द्यायला लावली, पण ही हिचीच मनमानी करते. तेव्हा आता कृष्णा म्हणते की ए बिंडोक बदक, आपल्याशी मनमानी करायची नाही. रेश्मा म्हणते बघितलं का काकू, हिच्याशी बोलायची सुद्धा मुभा नाही, लगेच भांडायला लागतंय. तेव्हा आता काकू म्हणते की तू तिच्याकडे दुर्लक्ष कर. तेव्हा आता काकू कृष्णाला म्हणते की अगं जा, तिला औषध घ्यायचं असतं, तिला पुरणपोळी नेऊन दे. तर ऋतुजा म्हणते की या जर पुरणपोळ्या राजश्री काकूने खाल्ल्या ना तर ते अजून आजारी पडतील. इकडे आता कृष्णा म्हणते की लॉट ऑफ मचमच, अगं तुझं डोकं फिरत नाही का? यांची ही मचमच ऐकून सिरियस सिरियलमधल्या बायकासुद्धा कमी मचमच करतात. तेव्हा आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो.
तर आता लगेच कृष्णा म्हणते की शांत बसा, मला राजश्री मदरसाठी आता पुरणपोळ्या घेऊन जायच्यात आणि आपण जे करतोय ना ते फक्त राजश्री मदरसाठी करतोय. तेव्हा आता काकू म्हणते की तुझा आगाऊपणा बंद कर कृष्णा. आता कृष्णा म्हणते की या बदकाच्या हातच्या पुरणपोळ्या तर राजश्री मदरने खूप वेळा खाल्ल्या असतील ना? तर रेश्मा म्हणते हो. तेव्हा आता कृष्णा म्हणते की मग आत्ता जर त्यांना तुझ्या हातची पुरणपोळी खायला दिली तर त्यांना कळणार नाही का? तेव्हा आता कृष्णा स्टाईलमध्ये म्हणते की राजश्री मदरला बरं करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे, तेव्हा तुम्ही मचमच करू नका आणि तुम्ही आता जा, मला आता चहा गाळायचा आहे. ऋतुजा म्हणते की वहिनी बघा, ही आपल्याच किचनमधून आपल्याला बाहेर काढते. तेव्हा आता कृष्णा म्हणते की राजश्री मदरला बरं करायचं ना? तेव्हा काकू म्हणते ठीक आहे, जातो आम्ही. इकडे आता लगेचच कृष्णा ही किचनमधून आता पुरणपोळी घेऊन राजश्रीकडे जाऊ लागते. तेवढ्यात आता मधू ही कृष्णाला बघून ताबडतोब आता मधू ही तिथे येते आणि म्हणते की सिंधू कुठे चाललीस आणि तू सिंधूच आहे आणि का सगळ्यांना फसवतेस? तेव्हा आता मोठमोठ्याने कृष्णा ही मधूकडे बघत हसू लागते आणि म्हणते की आपल्याला वाटलं की तू सुद्धा यांच्यामध्ये खूप ब्रेव असशील आणि हुशार असशील, पण तू सुद्धा यांच्यासारखीच निघालीस. तर आता बोट करत कृष्णा म्हणते की ए बी सी डी आणि आपल्याला सुद्धा सगळं येतं आणि या कृष्णाचा कारभार नाही ढिल्ला अडला ना त्याच्यावर कृष्णा करणार हल्ला, कळलं का तुला? तर आता मधू म्हणते की मी तुला सिंधू म्हटले तर तू मागे का वळलीस? तर आता कृष्णा म्हणते की अरे आपण कॅरेक्टरमध्ये आहे ना. तर आता कृष्णा म्हणते की तुला पुरणपोळी खायची का? आपण राजश्री मदरसाठी नेते आणि तुला हवी असेल तर ये तिकडे, असे म्हणत सिंधू तेथून निघून जाते. इकडे आता कृष्णा ही पुढे जात असताना रेश्माला बघते आणि म्हणते की ए बिंडोक बदक. तर लगेच रेश्मा पुढे येत म्हणते की बिंडोक बदक कुणाला म्हणतेस? तर आता सिंधू म्हणते की तुला म्हणते की आपण सिंधूच्या डायरीमध्ये वाचलंय हे तुझ्याबद्दल. त्यानंतर आता सिंधू ही काकू समोर येते आणि म्हणते की ए भडबडीगार. तर आता काकूला मोठा राग येतो. सिंधू म्हणते की हवी का तुला पुरणपोळी भडबडीगार? आणि खरंच लगेचच काकू उठून उभा राहताच कृष्णा तेथून पळून जाते. काकू म्हणते की एक नंबरची आगाऊ आणि बडबडी मुलगी आहे ही. रेश्मा म्हणते की एक वेळेस काकू सिंधू परवडली. रेश्मा म्हणते की भाऊजींनी हिला कुठून आणलं काय माहिती. तेव्हा आता काकू म्हणते ती आपण नंतर बघू, पण आता ती राजश्रीसाठी पुरणपोळी घेऊन गेली आणि हिच्या हातची पुरणपोळी जर राजश्रीने खाल्ली आणि तिला त्रास झाला तर. रेश्मा म्हणते तुम्ही अगदी बरोबर बोलताय काकू, पण आत्तापर्यंत ती खोलीमध्ये पोहोचली सुद्धा असेल तेव्हा आत्ता काय करायचं? काकू म्हणते की तू ऋतुजाला घेऊन ये, मी राघवला बोलावते. आणि आता राजश्रीला पुरणपोळी खाण्यापासून राघवच थांबू शकतो. काकू म्हणते की रेश्मा पटकन तू राघवला घेऊन ये आणि रेश्मा आता राघवला आणायला जाते. इकडे आता पुरणपोळी घेऊन कृष्णा ही राजश्रीच्या रूममध्ये येते तर राजश्री झोपलेली असते. तर आता इकडे सिंधू ही राजश्रीला उठवते आणि पटकन आता राजश्रीला सिंधू चहा देते. तेव्हा आता सिंधू ही राजश्रीला म्हणते की किती दिवसांनी आपण असं एकत्र चहा पितो. तर हसतेच राजश्री म्हणते हो ग, आणि तेवढ्यात पाठीमागून राघव तिथे येतो आणि राजश्री आणि सिंधूला चहा पिताना बघतो. तेव्हा आता राघव विचार करतो की सिंधू म्हणजे हिच्या हातचा जर आता चहा आईने जर पिला तर हा चहा सिंधूने केलेला नाही हे आईच्या लक्षात येईल. आणि मग हा चहा सिंधूने केला नसल्याचे आईला कळल्यानंतर लगेच आईचे प्रश्न सुरू होतील. इकडे आता राघव विचार करतो की आता मी काय करू आणि आईला चहा पिण्यापासून कसं थांबू. राजश्री इकडे चहा पिऊ लागताच राघव तिथे म्हणतो की आई थांब आणि मी तुला चहा बनवून आणून देतो. तेव्हा सिंधू म्हणते की आई हा चहा तुम्हाला कडू लागेल असं त्याला वाटतंय म्हणून तो असं म्हणतोय. इकडे आता राजश्री म्हणते की राघव मला माहिती तू सिंधूवरती रागवलाय, पण आता ती घरी आली ना परत. राजश्री म्हणते की आणि मी तिला माफ केलंय आणि तिचा हातचा सुद्धा चहा मीच घेणार आहे, कळलं का तुला? आणि लगेच आता राजश्री चहा पिते. चहा पिताच आता राजश्री म्हणते की वा ग सिंधू, खरंच खूप छान चहा झाला आणि इतक्या दिवसांनी मला तुझ्या हातचा चहा प्यायला मिळाला. ते ऐकून आता राघव सुद्धा अवाक झालेला असतो. तर आता राजश्री म्हणते की राघव तू सुद्धा सिंधूच्या हातचा थोडा चहा घे ना, तुझा राग जाईल. तर राघव म्हणतो की नाही नको मला न. तर आता पटकन कृष्णा म्हणते की आपण तर फक्त दोनच कटिंग आणलीत. राजश्री म्हणते मग काय झालं सिंधू, तू तुझ्या कपातला थोडा चहा त्याला दे. तर राघव म्हणतो की आई नको. तर राजश्री म्हणते की अरे राघव. राजश्री म्हणते की नवरा बायको जर एका कपाने चहा पिले ना तर प्रेम वाढतं. तेव्हा आता राजश्री सिंधूला म्हणते की दे त्याला सुद्धा चहा दे. तेव्हा आता कृष्णा पटकन आता तिच्या हातातला चहाचा कप राघवला देते आणि राघव त्यातील एक घोट घेत म्हणतो की छान झालाय चहा, आणि पुन्हा तो कप आता कृष्णाला देतोय. तेव्हा आता राजश्री म्हणते की नवरा बायको असे एकत्र चहा पिले तर किती बरं वाटतंय. आणि आता सिंधू सुद्धा पटकन दोन्ही हाताने कप धरून तो चहा पिऊ लागते. राजश्री म्हणते की सिंधू तू असे दोन्ही हाताने कप का धरलाय? राघव म्हणतो की काम करताना तिचे हात दुखतात ना म्हणून ती असं हात कपवर ठेवते आणि चहा पिते. हसतच राजश्री म्हणते की नाही, यापूर्वी तिला असं करताना कधी बघितलं नाही ना. राघव म्हणतो की आत्ताच तिने हे असं सुरू कर केलंय. तर आता राजश्री म्हणते की हो ना, ती आता नवीनच काहीतरी सुरू करायला लागली, पण तू तिची वकिली का करतोयस? तर आता सिंधू म्हणते की आई तुम्ही पुरणपोळी खा ना, आपण तुमच्यासाठी बनवली. तेव्हा आता राघव म्हणतो की ॲक्च्युली आईला पुरणपोळी चालणार नाही. तेव्हा आता सिंधू म्हणते का चालणार नाही? तर राघव म्हणतो की तिला त्रास होऊ शकतो. तर सिंधू म्हणते की काही त्रास बीस नाही होणार. सिंधू म्हणते की आपण आपल्या हाताने बनवली तेव्हा तुम्ही खा. तर राजश्री म्हणते की हो मी खाते. तर आता राजश्री म्हणते की पण राघव ही असे का बोलते रे, आणि हिची ही बोलण्याची अशी काय पद्धत आहे आणि कुठून आणली ही पद्धतीने? इकडे आता सिंधू आणि राघव हे हॉलमध्ये बसलेले असतात आणि त्या ठिकाणी आता कृष्णाने दोन बाटल्या आणलेल्या असतात. तेव्हा आता कृष्णा ही राघवला म्हणते की आता तू या बाटलीतलं फूल मला बाहेर काढून दाखव आणि तेही बाटलीला हात न लावता. तेव्हा आता राघव म्हणतो की हे कसं शक्य आहे? तर आता कृष्णा म्हणते की मी काढून दाखवू? तर लगेचच सिंधू त्या बाटलीमध्ये पाणी भरते आणि ते फूल वर येतं आणि बाटलीला हात न लावता सिंधू ते फूल बाहेर काढते.
तेव्हा आता सिंधू म्हणते की मी तर फुल बाहेर काढलं, आता मी जे म्हणेल ते देणार ना तू? तर राघव म्हणतो हो. तेव्हा आता राघव म्हणतो की काय करायचंय? तेव्हा आता सिंधू म्हणते की तू आपल्याला पोहे भरव. तर आता सिंधूचे ते बोलणे ऐकताच राघव हा सिंधूकडे बघू लागतो. तर आता राघव हा प्रेमाने सिंधूला कसे पोहे भरवतो हे बघण्यासाठी आणि आता राघव सिंधू कसे प्रेमाने एकत्र येतात हे बघण्यासाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.